नमस्कार, गोदाई किचनमध्ये सर्व खवय्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर 2 दिवस गोडधोड खाऊन खूप कंटाळा आला असेल तर मस्त असं आज आपण बनवूया पणीर टीक्का मसाला. अगदी हॉटेल्समध्ये मिळतो अगदी तसाच पनीर मसाला कसा बनवायचा ते बघूया. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, अगदी कुणालाही जमेल इतकी साधी सोपी मी बनवून दाखवलेली आहे. अगदी मसाले वगैरे जास्त वापरलेले नाही तरीसुद्धा अगदी हॉटेलसारखी चव येते. तर कशी बनवायची ते बघूया, अगदी पटकन होते. तर काय केलं मी, भांड्यामध्ये एखाद्या 1-2 मोठे चमचे दही घ्यायचं आहे. दही जास्त आंबट नसावं, अगदी घरचं दही असावं. एक मोठे 2 चमचे मी दही घेतलं. आता याच्यात बाकीचे मसाले घालायचे आहेत आपल्याला. तर त्यासाठी मी एक अर्धा चमचा हळद घेतली. हळद अगदी थोडीशी घाला, कारण आपण पुढे मसाल्यामध्ये ग्रेव्हीमध्ये घालणार आहे. इथे मी लाल तिखट घेतले, तिखटवाला ही मिरची पावडर आहे, 1 चमचाभर घेतली. धनेपूड 1 चमचा घेतली, जिरेपूड अर्धा चमचा घ्यायची आणि थोडासा एक पाव चमचा गरम मसाला घालायचा. हे आपण फक्त पनीरला मॅरिनेट करण्यासाठी हे बॅटर बनवून घेतोय, त्यासाठी अगदी थोडं थोडं घ्यायचं. आणि आता हे सगळं मिक्स करायचं आहे. चवीपुरतं अगदी ह्या पनीरला लागेल तेवढंच मीठ घालायचं. आता इथे मी काश्मीरी मिरची पावडर घेतली, ती फक्त कलरसाठी घेतली, तिखट नाही आहे. आपण तिखटासाठी वेगळी मिरची पावडर घातलेली आहे. तर फक्त कलर छान असा लालबुंद यावा यासाठी काश्मीरी मिरची पावडर मी 1 चमचा वापरले. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी दह्यातले ज्या गाठी आहेत त्या पूर्णपणे जाव्यात इतपत आपण या छान मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे मसाले एकजीव झाले पाहिजेत, त्यासाठी चवीपुरतं मीठ घालायचं. आता पूर्ण ग्रेव्हीसाठी आपण मीठ घालणार नाही, तर फक्त हे पनीरच्या तुकड्यांना लागेल एवढंच मीठ वापरले मी, अगदी पाव चमचा मीठ वापरले. आता याच्यामध्ये इथे मी अर्धा किलो पनीर घेतले. तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करा, पण मला एक 6-7 जणांसाठी ही ग्रेव्ही करायची असते म्हणून मी एक अर्धा किलो पनीर घेतले. आता पनीरचे तुकडे आहेत ते मध्यम आकाराचे करून घेतलेले आहेत, तुम्हाला जसे आवडतील तसे करून घ्या. आता हे जे आपण बॅटर बनवले दह्याचं, हे पनीरला छान असं हे मिक्स करून घ्यायचं. पनीरला पूर्णपणे कोट झालं पाहिजे अशा पद्धतीने हे करून घ्यायचं. अगदी सावकाश करायचं, चमचा अगदी सावकाश फिरवायचा, कारण पनीर जर ताजं असेल तर ते फटकन तुटलं जातं. आता इथे तुम्हाला टीप सांगते, आपण असं हे मिक्स करताना काय करायचं, पनीर तुटलं तर समजायचं की एकदम ताजं पनीर आहे, किंवा एकदम जुनं असेल तर एकदम चिवट होतं ते. तर आता आपण काय करायचं आहे, पॅनमध्ये एक मोठे 2 चमचे तेल घातलं. तेल थोडंसं गरम होऊन द्यायचं आहे आणि मग आपल्याला हे पनीरचे जे आपण मॅरिनेट करून ठेवलेले पीस आहेत ते फ्राय करून घ्यायचे. जास्त वेळ ठेवायची गरज पडत नाही, अगदी मॅरिनेट करा आणि लगेच 5 मिनिटांमध्ये ते फ्राय करून घ्यायचे. पूर्ण तेलामध्ये डीप फ्राय करायची गरज नाही, अगदी थोडंसं तेल घालायचं पॅनमध्ये.
आणि हे परतून घ्यायचे. आता हे बघा, बघू शकता तुम्ही, कारण हे जर जास्त वेळ ठेवलं तर मग जास्त पाणी सुटतं याला, त्यासाठी आपण लगेच करायचं आहे. हे बघा, हे सगळं पनीरचे जे पीस आहेत ते सगळे मी पॅनमध्ये छान परतून घेणार आहे. डीप फ्राय करायची गरज नाही, अगदी शालो फ्राय केला, अगदी याच्यापेक्षाही कमी तेल घातलं तरीही चालेल. आता हे दह्याचं जे पूर्ण पाणी झालं आहे ते आटूसपर्यंत आपल्याला एक मध्यम गॅसवर पॅनवर परतून घ्यायचं आहे. अगदी 5 ते 7 मिनिट लागतील हे परतून घ्यायला आणि कोरडं होण्यासाठी. हे बघा, बघू शकता एक 7 मिनिट मला लागलेत मध्यम गॅसवर आणि पूर्णपणे छान हे कोरडं झालं आहे अशा पद्धतीने केल्यामुळे. आता हॉटेलमध्ये जे करतात ते शेगडी असते त्यांच्याकडे, त्याच्यात हे छान असं हे पनीरचे जे पीस आहेत ते फ्राय करून घेतात किंवा असे जाळावर ठेवून ते कोरडे भाजून घेतात. तर घरच्या घरी करायचं कसं हे मी दाखवते तुम्हाला. हे बघा, मस्त असं हे कोट झालं. तुम्ही असाही एखादा तुकडा खाऊन बघा, मस्त असं चवीला लागतं. बाजूला ठेवायचं आणि आता पॅनमध्ये तेल घ्यायचं. तेल थोडंसं कमी जास्त करा. अगदी मी 1 चमचाभर तेल घेतलं आहे आणि 1 चमचा मी तूप घालणार आहे. तुम्ही इथं पूर्णपणे तेलातही करू शकता, पण तेल आणि तूप घातल्यामुळे काय होतं, तूप नुसतं घालू नका कारण तूप लवकर जळतं. त्यासाठी थोडंसं तेल वापरायलाच पाहिजे. त्यासाठी मी 1 चमचा तूप आणि 1 चमचा तेल घेतलं आहे. आता हे छान गरम होऊ द्यायचं आहे तेल आणि मग बाकीचे साहित्य घालायचं आपल्याला. इथे तुम्ही बटर पण वापरू शकता. बटर आणि तूप थोडंसं वापरलं तरी चालेल किंवा बटर आणि तेल थोडंसं वापरलं तरीही चालेल. पूर्णपणे तुमच्यावर आहे रेसिपी कशी करायची आहे ती. तर आता इथे मी खडे मसाले घेतले, 2 लवंगा, 2 लाल वेलची आहे, एक चक्री फूल आहे आणि एक मसाला वेलची आहे. तुमच्याकडे जे असतील ते थोडे थोडे घाला, अगदी जास्त घालायची गरज नाही. जिरे घातले अर्धा चमचा आणि इथे मी एक 4 मोठे कांदे बारीक असे चिरून घेतलेत. बघू शकता तुम्ही, एकदम बारीक चिरलेले आहेत. तुमच्याकडे चॉपर असेल तर चॉपरनं बारीक करा, फक्त मिक्सरला लावू नका. असे एवढ्या पद्धतीने एकदम बारीक करून घ्यायचं आहे आणि कांदा छान आता परतून घ्यायचा आहे. कांद्याला मात्र अगदी वेळ देऊन परतून घ्या. कांदा एकदम लालसर झाला पाहिजे, कच्चा अजिबात ठेवायचा नाही. त्यासाठी एक परतत राहायचं आहे. हे बघा, बघू शकता पूर्णपणे कांदा छान परतला आहे. अगदी मध्यम गॅसवर मी कांदा पूर्ण परतून घेतला आहे. तुम्ही बघू शकता अजिबात पांढरा कांदा राहिलेला नाही, इतपत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता इथे मी आलं आणि लसूण फक्त चेचून घेतलेलं आहे, वाटलेलं नाही आहे किंवा मिक्सरला बारीक केलेलं नाही. अगदी हातावर वरवंट्यावर मी चेचून घेतलेलं आहे. एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट, म्हणजे एक 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंचभर आलं असं मी छान कुटून घेतलेलं आहे. जेवढं बारीक कुटता येईल तेवढं कुटून घ्यायचं. आणि आता हे तेलामध्ये छान परतून घ्यायचं. अगदी तेल सुटेपर्यंत हा आलं लसूण परतून घ्यायचं आणि मग बाकीचं साहित्य घालायचं. तर आता इथे मी एक मोठा कांदा, एक मोठा टोमॅटो आणि शिमला मिरची असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेत, बघू शकता तुम्ही. टोमॅटो आहे त्याच्यातल्या बिया काढून पाणी काढून घेतलेलं आहे. आणि आता हे हा जो आपण मसाला कांदा भाजून घेतला त्यामध्ये हे आता मात्र गॅस थोडासा मोठा ठेवायचा आणि हे जे कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची आहे परतून घ्यायचे. जास्त वेळ परतायचं नाही, कारण हे ज्या फोडी आहेत अगदी नरम होऊ द्यायच्या नाहीत, आपल्याला हे कडकच ठेवायचं आहे. त्यासाठी गॅस मोठा करून छान परतून घ्यायचं आहे. फक्त याचा कच्चा वास जाऊसपर्यंत परतून घ्यायचं. अगदी 2 ते 3 मिनिट परतलं तरी चालेल, जास्त वेळ आपल्याला शिजवायचं नाही आहे. कारण तुम्ही जर हॉटेलमध्ये पनीर मसाला किंवा पणीर टीक्का मसाला मागवला तर त्याच्यामध्ये कांद्याच्या फोडी, टोमॅटोच्या फोडी, शिमला मिरचीच्या फोडी असतात, त्या एकदम करकरीत लागतात, अशा क्रंची लागतात, तर तसे ठेवायचे. आता थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार, पुन्हा हे छान परतून घ्यायचं आहे, कारण थोडंसं मीठ घातल्यामुळे पटकन या फोडी आहेत त्या परतून येतात त्यासाठी. हे बघा मस्त असं परतून झालेलं आहे. आता गॅस कमी करायचा आणि मग आता यामध्ये मसाले घालायचे आहेत. अगदी जे आपल्याला ग्रेव्हीसाठी जे मसाले लागतात ते घालायचे. लाल तिखट इथे मी बघू शकता तुम्ही, लाल तिखट म्हणजे अगदी काश्मीरी मिरची पावडर 1-1.5 चमचा घातलेली आहे. तुम्हाला जर तिखट नको असेल तर काश्मीरी मिरची वापरा किंवा मग तुम्ही साधी जी तिखट मिरची पावडर आहे ती वापरली तरी चालेल. मी पनीरच्या तुकड्याला थोडीशी मी तिखट मिरची वापरली, त्यामुळे इथे काश्मीरी मिरचीच वापरते. लसूण, हळद घातली 1 पाव चमचा आणि इथे फक्त भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे ती घालते, धनेपूड घालते. जे आपण पनीरच्या तुकड्याला लावून ठेवलं होतं तेच सगळे मसाले थोडे थोडे पुन्हा वापरायचे आहेत या ग्रेव्हीसाठी म्हणून. गरम मसाला थोडासा, धनेपूड, जिरेपूड. धनेपूड आणि जिरेपूड ही भाजलेली आहे, माझ्याकडे नेहमी असते, ती वापरते मी. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि काय करायचं, अगदी याला झाकून ठेवून 2-3 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायचे, म्हणजे थोडंसं पटकन हे ग्रेव्ही तयार होण्यासाठी. हे बघा, बघू शकता तुम्ही, मस्त असं हे भाजून तयार झालं. आता ह्याच्यामध्ये जे पनीरचे आपण भाजून ठेवलेले होते, परतून घेतलेले पनीरचे तुकडे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता ती मगाशी आपण एकदम ओलं होतं, आता एकदम कोरडं झाले, तेवढ्यापर्यंत आपल्याला हे पनीर परतून घ्यायचं आहे. अगदी मंद गॅसवर पनीर परतून घ्यायचं. ती पाणी जे दह्याचं पाणी आणि मसाल्याचं पाणी आहे ते पूर्ण आटवून घ्यायचं आहे.
आणि छान हे परतून घ्यायचं. अशा पद्धतीने केल्यामुळे काय होतं, पनीर अजिबात कडक होत नाही, चिवट होत नाही. फक्त पनीर ताजं असावं. थोडंसं झाकून ठेवायचं आणि पटकन आपल्याला एक वाफ काढायची आहे. हे बघा, तुम्ही एवढं इतपतच ठेवू शकता किंवा तुम्हाला थोडंसं ग्रेव्ही पाहिजे असेल तर ग्रेव्हीही करू शकता. अगदी थोडंसं अर्धा कप पाणी घालायचं आणि छान ग्रेव्ही करायची. आता हे अशा पद्धतीने केल्यामुळे काय होतं, नान, पराठा, पुरी कशाबरोबर तुम्ही खाऊ शकता. थोडंसं मी पनीर जे परतून घेतलं होतं पॅनमध्ये तेच त्याच्यातच थोडंसं पाणी घेतलं, गरम केलं आणि ते घातलेलं आहे. तर बघू शकता मस्त असं हे आपल्याला किती छान रंग आला आहे बघा. पणीर टीक्का मसाला मस्त असा दिसतोय. खायलासुद्धा खूप छान मस्त चवीला लागतो अशा पद्धतीने केल्यामुळे. अगदी तुम्ही जर अशा पद्धतीने बनवला तर तुम्हाला अगदी हॉटेलमधलेच पनीरची चव लागेल. हे बघा, मस्त असं ही पनीरची भाजी तयार झाली. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आपण पुन्हा.